खुशखबर, खुशखबर, खुशखबर! खास महाशिवरात्री निमित्त माफक दरात सचिन ट्रॅव्हल्सघेऊन आली आहे एक आनंददायी धार्मिक सहल. सांगली, मिरज, जयसिंगपूर ते गणपतीपुळे, मार्लेश्वर, सप्तेश्वर. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 12ला निघणे. दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री परत. फक्त रुपये 1000. आजच आपली सीट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क 0233 2324014 आणि 7276929009, 9004576276 आणि 9665461111. प्रवास खर्चात सकाळी फ्रेश होणे, दोन वेळचा फराळ आणि दोन पाणी बॉटल.